नमस्कार, मराठी साहित्यावरील अजून काही प्रश्न पाहूया. मराठीतील पहिला शिलालेख श्रवणबेळगोळ. मराठीतील पहिले व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनीसुद्धा म्हणतात. मराठी भाषेचा शास्त्रशुद्ध अभ्यास करून अठराशे छत्तीसमध्ये मराठी भाषेचे व्याकरण हा ग्रंथ त्यांनी लिहिला. म्हणून महाराष्ट्र या शब्दाची व्युत्पत्ती असणारा शिलालेख बदामी. मराठी साहित्यातील पहिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि स खांडेकर. ययाती या कादंबरीसाठी त्यांना तो पुरस्कार मिळाला. मराठीतील पहिला ताम्रपट दिवे आगार ताम्रपट. मराठीतील पहिले नाटक सीता स्वयंवर. मराठीतील आद्यग्रंथ विवेक सिंधू, त्याचे लेखक आहेत मुकुंदराज. मराठीत सर्वप्रथम विरामचिन्हाचा वापर करणारे मेजर कॅन्डी. मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखले जातात विष्णुशास्त्री चिपळूणकर. आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले. मराठी नवकाव्याचे जनक बा सी मर्ढेकर. मराठीतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन बाबा पदमजी यांनी लिहिली आहे. आधुनिक मराठी कादंबरीचे जनक हरिनारायण आपटे. मराठीतील पहिल्या स्त्री कादंबरीकार साळूताई तांबेकर. मराठीतील पहिली ऐतिहासिक कादंबरी मोचनगड रामचंद्र भिकाजी गुंजीकर यांनी अठराशे एकाहत्तरमध्ये लिहिली. मराठी नवकथेचे जनक गंगाधर गाडगीळ. आधुनिक मराठी नाट्यसृष्टीचे जनक विष्णुदास भावे. मराठीतील पहिले सामाजिक नाटक जे महात्मा फुले यांनी लिहिले तृतीय रत्न. मराठीतील पहिला पोवाडा अफजल खानाचा वध जो अग्निदास यांनी लिहिलेला आहे सोळाशे एकोणसाठमध्ये. मराठीतील पहिले दैनिक वृत्तपत्र ज्ञानप्रकाश. मराठीतील पहिले वृत्तपत्र दर्पण जे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर. आधुनिक मराठी काव्याचे जनक केशवसुत. महाराष्ट्रातील पहिले मासिक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले ते दिग्दर्शन. मराठीतील पहिले मुद्रित व्याकरण गंगाधर शास्त्री फडके यांनी ते पुस्तक लिहिले. अठराशे छत्तीसमध्ये त्याचे प्रकाशन झाले, ते म्हणजे महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महादेव गोविंद रानडे, जे पुण्यातील हिराबागेत अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी भरले होते. हे होते मराठी साहित्यावरील काही महत्त्वाचे प्रश्न जे बऱ्याच परीक्षांमध्ये ज्या ठिकाणी मराठी विषय आहे त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. I hope तुम्हाला युजफुल ठरतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.